हिरवागार. अग पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायवाला न देवावी माझी मला. माझ्या लाडीचा वार, माझ्या लाडीचा वार. अग पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायवाला न देवावी माझी मला. आठ दिवसाच्या इतवारी हायत मोकळ माझ कॅस. अग पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायवाला न देवावी माझी मला. माझ्या लाडीचा उपायस, माझ्या लाडीचा उपायस. अग पडली माझी नत गावली मायवाला न देवावी माझी मला. पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायवाला न देवावी माझी मला. सगळ्याचा ठेपा असा. ढोल वाजत सीतायाळ. अग पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायवाला न देवावी माझी मला. नाव घे की. पाताळ माझी कारणी लाडी बाई. अग पडली माझी नत गावली मायावाला न देवावी माझी मला. अग पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायावाला न देवावी माझी मला. माझ्या केवळात ढोल वाजत कडू कडा. अग पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायवाला न देवावी माझी मला. आकाने सती चौकडा. अग पडली माझी नतन गावली मायवाला, गावली मायवाला न देवावी माझी मला.